आपण बोलूया, विनोद काकडे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, दैनिक पुढारीचे ते कार्यकारी संपादक आहेत. विनोद काकडे सर, लातूरमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे, मारहाण करण्यात आलेली, हा सगळा प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, नेमकं काय घडलंय थोडं तपशीलवार सांगू शकाल?
छावाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत विजय घाडगे, विजय घाडगे हे आज कोकण तटकरेंना निवेदन देण्यासाठी गेले होते.
हां
त्यावेळी त्यांनी निवेदन दिल्यानंतर तिथे त्यांनी पत्ते टाकले. त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जे आहे त्यांना बेदम मारहाण केल्याचं आपल्याला एकंदरीत व्हिडिओमधून समोर आलेल्या व्हिडिओवरून दिसत आहे. आधीच दोन दिवसां चार दिवसांपूर्वीच प्रवीण गायकवाड या संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झालाय. त्या पाठोपाठ आता छावाचे जे आहेत विजय घाडगे यांच्यावरही यांनाही जी मारहाण झालेली आहे. तर या एकंदरीत या ज्या दोन घटना दिसत आहेत, आधीच मराठा मराठवाड्यात मराठा समाजाचं जे आरक्षणावरून जे आंदोलन पेटलेलं आहे त्यावरून वाद निर्माण झालेला, अशा परिस्थितीत या दोन जणांना झालेली जी मारहाण आहे हे प्रकरण आता वेगळ्या वळणावर जाऊ शकते का असं दिसून येते सध्या तरी. आणि यावरून आता मराठा संघटना पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता मराठवाड्यात तरी दिसून येते.
बरं, याचे आता मराठवाड्यापुरते काय परिणाम होऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? थोडं सविस्तर या विषयावर बोलूया.
मराठवाड्यात आता आधीच मराठा आरक्षणावरून हा विषय मराठा वर्सेस सरकार असा विषय पेटलेला आहे.
हम्म
आपण पाहतोय की जागो मराठवाड्यात आरक्षणासाठी जागोजागी आंदोलनं सुरू आहेत.
हम्म
काल प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यानंतरही मराठवाडा मराठा समाजामध्ये एक अशी वेगळा हे चाललेला समाजामध्ये अशी एक वेगळी भावना दिसून येते की की मराठा समाजाला टार्गेट केलं जातंय का, आणि त्या भावनेतून ही जी प्रकरणं आहेत मारहाणीची, आज जी घटना घडलेली हे पण प्रकरण कदाचित उद्या याला एक राजकीय आणि समाजविरुद्ध राजकीय असंही आंदो स्वरूप येऊ शकतं असं एकंदरीत भावनेवरून दिसतंय आता सध्याच्या ज्या बोललोय काही मराठा संघटनांशी तर त्याच्यावरून असं दिसून येतंय.
हो हो बर बरं बरं, धन्यवाद काकडे सर, तुम्ही ही सविस्तर बातचीत केली यासाठी.